मारहाणीला कंटाळून शिरूरच्या तरुणाची आत्महत्या. तहसील आवारात तब्बल 3 तास प्रेत पडून. मोकाट डुकरांना आवर घालण्याचे सांगितल्याचा राग आल्याने 4 जणांनी एका तरुणास बेदम मारहाण केली. त्यातच नेहमीच्या मारहाणीला कंटाळून तरुणाने स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून घेत आत्महत्या केल्याची घटना 25 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास शिरूर येथे घडली. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांवर जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक होत नाही तोपर्यंत प्रेत तहसील आवारातून हलविणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतला होता. अखेर चौघांवर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक करण्यात आली आणि तब्बल 3 तासानंतर प्रेत तहसील आवारातून हलविण्यात आले. विलास भाईदास घिसाडी वय 35 हे मयताचे नाव असून तो कुटुंबासमवेत शिरूर गावी राहत होता. त्याच्या घराच्या मागील बाजूस रामबाई भुरावडर, विनोद भुरावडर, प्रवीण भुरावडर व सुदाम भुरावडर हे राहतात. त्यांचा डुक्कर पालनाचा व्यवसाय आहे. त्यांचे डुक्कर नेहमी मोकाट सोडल्यामुळे विलास घिसाडी यांच्या घरात येऊन अन्नधान्याचे नुकसान नेहमी करीत असत. त्यांना विलास घिसाडी व त्यांचा भाऊ गणेश घिसाडी हे नेहमी समजावून सांगत की तुमच्या डुकरांमुळे आमचे नुकसान होते असे सांगितल्याचा राग येऊन ते या दोघे भावांशी नेहमी वाद करत. शिवाय विलास यास बऱ्याच वेळेस किरकोळ मारहाण केली होती. 25 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास याच कारणाने रामबाई भुरावडर, विनोद भुरावडर, प्रवीण भुरावडर व सुदाम भुरावडर यांनी विलास घिसाडी यास लाठ्याकाठ्यांनी मारहाण केली. अखेर या मारहाणीला व मानसिक त्रासाला कंटाळून विलासने स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून जाळून घेतले. नातेवाईकांनी तात्काळ धुळे येथील हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचारार्थ दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना 26 रोजी पहाटे 12:30च्या सुमारास विलासचे निधन झाले. विलासचे निधन झाल्याचे समजताच नातेवाईकांनी धुळे येथे धाव घेत प्रेत AMALNER तहसील कार्यालयाच्या आवारात दुपारी 30-40 वाजेच्या सुमारास आणले. प्रांताधिकारी आणि पोलीस निरीक्षकांना घेराव घातला. जोपर्यंत आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत हलविणार नाहीत अशी मागणी केली. प्रांताधिकारी महादेव खेडकर आणि पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी नातेवाईकांची समजूत काढली व गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. अखेर गणेश भाईदास घिसाडी यांच्या फिर्यादीवरून रामबाई व भुरावडर, विनोद भुरावडर, प्रवीण भुरावडर व सुदाम भुरावडर यांच्या विरुद्ध कलम 306 आणि 24 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पैकी विनोद, प्रवीण व सुदाम यांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अक्षदा इंगळे करत आहेत.